नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण एका आमच्या रानामध्ये आलेलो आहे आणि रानामध्ये येऊन का नाही जी आपल्याला आज जी भाजी बनवायची आहे का नाही, ती भाजीसाठी आपण का नाही म्हणजे डेसं ही का नाही रानामध्ये आलेलं असतं किंवा त्याचं बी करून लावलेलं नसतं, असं डेसं आपण घेऊन का नाही अशी मस्त अशी छान सुकी भाजी बनवणार आहे त्या डेस्याची. तर चला आपण डेसं काढूया. हा बघा, हे असं डेसं येतात मस्त असं का नाही खतामध्ये किंवा आता हे जर डेसा जर आपण जर ठेवला तर ह्याच्यामध्ये ही जी तुरं येतात ना तुरं, ह्या तुऱ्यामध्ये का नाही बी तयार होत असतं बघा. असं असं चोळलं का नाही की ह्याच्यामध्ये ना असं, आता हे कवळं डेसा असल्यामुळं तुम्हाला दिसणार नाही, पण ह्याच्यामध्ये काळा असं ना बारीक अगदी मोहरी कशी असते आपली त्या पद्धतीने ह्याच्यामध्ये बी आलेलं असतं. आता हे बी जर खाली जमिनीत जर पडलं तर हेच ना पुढल्या वर्षी का नाही ह्याच्यापासून डेसं तयार होतात. म्हणजे ही डेसं लावायची सुद्धा गरज लागत नाही, तर मग आपोआपच हे जमिनीतून उगून येतात. तर हे डेसं आपल्याला न्यायचे, अगदी लहान कुटुंबासाठी सुद्धा का नाही एक डेसा पुरेसा होतो. हा बघा, हे असं आपल्याला डेसं काढायचं. तर डेशाचं वैशिष्ट्य असं आहे का नाही की ह्या गावापेक्षा आणि ह्या मासाळूपेक्षा का नाही हा जो पांढरा जो बुडका असतो का नाही ह्यातला तर डेसा एक नंबर असा चवीला लागतो आणि ह्याला काय फारसं पदार्थ सुद्धा लागत नाही. तर कमी साहित्यामध्ये सुद्धा एकदम छान असा वाफेवरती मस्त असा ना डेसा तयार होतो. आता मी ना सुक्का होण्यासाठी का नाही अजून एक डेसा काढते. आता मस्त असं असं लांब आणि मोठे असे दोन डेसे घेतलेले आहेत बघा मी. आता हे घरी नेऊन स्वच्छ असं ह्याची सगळी पानं साईडला ना सोडून काढायचे, ह्याची माती मुळी सुद्धा काढायची आपल्याला आणि मस्त असं हे चिरून घ्यायचे. तर आणि का नाही ह्या पानं ज्या असतात ना, हे कवळं कवळं डेसं असलं ना, हे आता हे मोठं झालेलं आहे, तर म्हणजे ह्याला हे डेसं का नाही आपण बारीक असं का नाही चिरायचं आणि मस्त असं का नाही वाफेवरती ही डेसं बनवायचं आहे. त्याच्यासोबत दुसरी सुकी भाजी असेल का नाही की त्याच्यासोबत हे आपल्याला खायला भारी लागतं. आणि हे ज्या वेळेस डेसं एवढा असेल ना म्हणजे लहान असेल त्यावेळेस ह्या पानांची भाजी सुद्धा एक नंबर लागते. तर चला आता आपण घरी जाऊन ही डेसं व्यवस्थित सवळू नाही का नाही आपण ह्याची सुकी भाजी बनवूया. चला आता आपण ही डेसं घेऊन घरी आलेले, तर आपल्याला हे का नाही हे जे मुळे आहेत का नाही त्या अशा माती सकट आहे ना आपल्याला ह्या अशा काढून घ्यायच्या पूर्ण असं सवळून, म्हणजे ही जी साईडचं देंड आहेत ना ती पूर्ण आपल्याला असं काढायचं, म्हणजे ही कवळ आपल्याला काय घ्यायचं नाही.
आता आपले ढेसे सोलून झालेले आहेत. मस्त असं आपण ना ह्याचा पाला बिला सगळा काढून घेतलेला आहे. आता हे आपल्याला चिरून घ्यायचे तर म्हणजे मग स्वच्छ पाण्याने धुवायला. आता चिरताना का नाही हा बघा हे बघू शकता तुम्ही, ही जी पांढरी मुळी ना जमिनीत गेलेली, हा ढेसा तर एकदम चवदार लागतो बघा. आता आपल्याला का नाही असं बारीक तुकडं करून घ्यायचे तर आता आपल्याला ह्याचा चार भाग करायचे. तर चार भाग का करायचं तर जे आपण जे मसाला वापरत असतो ना तो मसाला पूर्ण आतमध्ये लागला पाहिजे, म्हणून आपल्याला ह्याचा असं चार भाग करायचे तर म्हणजे पूर्ण मसाला ह्याच्यात लागतो. असं गोल जर ठेवलं ना ढेस, गोल ठेवलं तर मग मसाला आतमध्ये लागत नाही. तर सगळा ढेसा मी ह्याच पद्धतीने चिरून घेते. हा का ढेसा आपलं छान असं चिरून झालेलं आहे. तर मस्त असं एका ढेशाचं म्हणजे एका तुकड्याचं ना मी असं 2-4 भाग केलेले आहेत. म्हणजे ह्या आतल्या गाभ्याला का नाही पूर्ण असा मसाला लागला जातो. आता ढेसं बनवण्यासाठी हा का प्रत्येकाच्या घरात एखादी वस्तू असो किंवा नसो, पण कमी पदार्थामध्ये सुद्धा आपल्याला ही साध्या आणि सोप्या पद्धतीने ढेस्याची भाजी बनवता येते. तर ऐका ना, हा घरचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे मी 2 चमचे, त्यासाठी घेतलेले इथं शेंगदाणे एक पाऊण वाटी घेतलेली. आता कूट केलेला जरी असला तुमचा तरी सुद्धा चालेल. थोडीशी हळद आपल्याला घ्यायची, चवीपुरती मीठ आणि तेल सुद्धा आपल्याला लागणार आहे. तर सगळ्यात अगोदर आहे ना हे ढेसाचे चिरलेले आहेत ना की आपण धुवून घेऊया. आता हे ना आपल्याला 2 पाण्याने धुवून घ्यायचंय. काय असतं जी मुळी ना जमिनीत असल्यामुळं का नाही त्याला अशी माती चिकटलेली असते, त्याच्यामुळं मग जे आपण जेव्हा ढेसं करतो का नाही तर मग ती माती लागली जाते, म्हणून आपल्याला हे 2 पाण्याने धुवून घ्यायचे. मस्त असं असं आपल्याला चोळून स्वच्छ करून घ्यायचे. बघू शकता तुम्ही मस्त असे ही पांढरं शुभ्र का नाही ढेसं झालेले आहेत. आता आपण हे ढेशातलं पाणी सगळं निथळून काढायचं. ढेसं स्वच्छ धुवून झालेले आहेत. आता आपण चूल पेटवून घेऊया. चूल पेटवून आपली झालेली. आता कढई तापाय ठेवायची आपल्याला. सगळ्यात अगोदर आपल्याला शेंगदाणा भाजून घ्यायचे. तर चांगली तापलेली. आता सगळ्यात अगोदर आपण शेंगदाणा भाजून घेऊया. शेंगदाणा सुद्धा आपल्याला असं आंबोळ आंबोळ भाजून घ्यायचे, तर लय असं काळपट भाजायचं नाही. तर शेंगदाणा पण आपले चांगलं मस्त असं भाजलेले आहेत. बघा एकदम कलर सुद्धा छान असा बदललेला आहे आणि असं तडतड सुद्धा वाजलेलं आहे. इथं हा का असे डाग पडले की आपले शेंगदाणेही भाजले गेले. आता हे सुद्धा ह्याच्यात काढून घ्यायचं. तर आता सगळ्यात अगोदर आपल्याला तेल ओतायचंय. एक 2 चमचे मी तेल घेतलं होतं. हे 2 चमचे आपल्या घरचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे आणि एक अर्धा चमचा आपल्याला हळद टाकायची. एकदम आपल्याला चटपटीत असं ना गावाकडच्या पद्धतीनं का नाही आपल्याला एकदम साध्या पद्धतीने आपल्याला हे ढेसं बनवायचं. तर काय आता मस्त असा हा आपली घरचा कांदा लसूण मसाला हा का नाही हा भाजला गेलेला आहे. आता ह्याच्यामध्ये हे चिरलेलं ढेसं टाकायचं आपल्याला आणि सगळीकडून ह्याला ना मसाला लागला पाहिजे असा. सगळीकडून आपण ढेस्याला मसाला लावून घेतलेला आहे. आता आपण आहे ना चवीपुरतं मीठ टाकायचंय आणि परत एक जीव करून घ्यायचा आहे ह्याला. जास्त पाणी आपल्याला ह्या ढेस्याला वापरायचं नाही, नुसता द्यायचा म्हणून आपल्याला थोडासा शितोडा द्यायचा आहे आणि वाफेवरतीच आपल्याला हे ढेसं शिजवून घ्यायचे. वरती ना असं आपण एक चांगलं असं मोठं ताट आहे ना हे असं या ठेवायचं आणि ह्याच्यामध्ये ना पाणी वतायचं, म्हणजे आतमध्ये ना वाफ तयार होती आणि आपलं वाफेवरती ढेसं शिजली जाते. आणि जास्त जाळ लावायचं नाही आपल्याला, मंद जाळावरती हे ढेसं शिजवून घ्यायचं. आता हे ढेसं वापलंच तोपर्यंत आहे ना आपण शेंगदाणे कुटून घेऊया. आता शेंगदाणा आपण बारीक करून घ्यायचे. तर शेंगदाणा जे आपल्याला बारीक करायचेत ना ते ह्याची साल न काढता करायचे आपल्याला. अशी पाट्यावरती आपण ह्याला बारीक कूट करून घेणार आहे. शेंगदाणा आपले बारीक करून झालेले आहेत. आता ही ना आपण पाऊण वाटी शेंगदाणे घेतलेला, तर ह्याचा कुटना भरपूर झालेला आहे आपला. आता आपण एवढा काही कूट वापरणार नाही, पण ह्याच वाटीमध्ये आपण हा कूट काढून घेऊया.
चला आता आपले ढेसे शिजलेत का बघूया. बघा मस्त असा सगळीकडून मसाला लागला गेलेला आहे. नुसतं थोड्याशा पाण्याच्या शितोड्यावरती आपण ही ढेसे वापरून घेतलेले इथं. मस्त असा रंग सुद्धा सुटलेला आहे ह्या ढेस्याला. आता ही जो आपला बारीक कूट केलेला आहे ना तो ह्याच्यावरती असा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आता जसं तुम्हाला ज्या पद्धतीने आवडेल ना त्या पद्धतीने तुम्ही वापरू शकता. आता परत ह्याला एक जीव करायचा आहे आपल्याला. तर असा बघा ढेसा आपला तयार झालेला आहे आणि बघा तुम्ही बघू शकता ढेसा नुसता वाफेवरती सुद्धा किती छान असा शिजलेला आहे. हा बघा मस्त असा शिजलेला आहे का नाही ढेसा, अगदी लगेच दोन भाग होते. तर कमी पाण्यावरती आणि अगदी कमी वेळेमध्ये का नाही हा ढेसा तयार होतो. आता हा ढेसा मी एका भांड्यात काढून घेते. आता आपले सगळे ढेसे अशा डिशमध्ये आपले काढून झालेले आहेत. बघा आपले ढेसे तयार झालेले आहेत. अगदी 10 मिनिटांमध्ये हे ढेसे बनवलेले आहेत आपण. जास्त वेळ लागला नाही आणि जास्त साहित्य सुद्धा ह्याला लागलेलं नाही. बघा गावाकडचं म्हणलं का नाही अगदी रान पाले भाज्या रानातून आणून सुद्धा आपली का नाही पोट भागू शकतं. म्हणजे ह्याला काय वापर किंवा ह्याला थोडाफार पैसा सुद्धा खर्च केलेला नाही आपण. रानामध्ये उगवून आलेले आणि ते घेऊन येऊनच आपण हे बनवलेले आहे. तर का नाही आता म्हणजे गावाकडची माणसं अशी उपाशी पोटी सुद्धा राहू शकत नाही. तर ह्या पद्धतीने मुलांच्या डब्यावरती सुद्धा देऊ शकता किंवा पातळ भाजी केली, चपाती केली, ह्याच्याबरोबर सुद्धा ही भाजी तुम्ही वापरू शकता. तर चला मंडळी, आमची आजची रेसिपी आहे ना कशी काय वाटली ढेस्याची, आमच्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमचे ढेसे कसे काय झालेत का नाही हे कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.